नमो बुद्धाय, जय भीम मित्रांनो. बरेच दिवसांनी मी Live आलोय, कारण आज 5 डिसेंबर आहे आणि उद्या 6 डिसेंबर म्हणजेच महापरिनिर्वाण दिन आहे. आणि आज आपण इकडे चैत्यभूमीच्या या शिवाजी पार्क परिसरामध्ये आहोत. तर शिवाजी पार्कचा हा परिसर आहे. अनेक भीम सैनिक जे आहेत, मला वाटतं 2 तारखेपासून मोठ्या प्रमाणात इकडे आलेले आहेत. आज 5 तारीख आहे. आज जवळजवळ हा जो शिवाजी पार्क परिसर आहे हा भरून गेलेला आहे. तर मी खास आत्ताचा जो Live आहे हा Live मी प्रामुख्याने तुम्हाला दाखवणार आहे. इथे काही पुस्तकाचे स्टॉल्स आहेत, त्यापैकी एक महत्त्वाचा पुस्तकाचा स्टॉल मी तुम्हाला दाखवणार आहे. त्या पुस्तक स्टॉलचं नाव आहे कोमल प्रकाशन, जे खास नवी मुंबईमधून आहेत कोमल प्रकाशन म्हणून. आणि नुकतंच ते स्वतः एक लेखक आहेत. यापूर्वी त्यांचं एक संघर्ष म्हणून एक पुस्तक होता, म्हणजे आहे पुस्तक आहे. राजेंद्र बनसोडे सर आहेत, ते स्वतः लेखक आणि दुसरी गोष्ट कवी, कविता लिहितात. आणि त्याचबरोबर आज त्यांचं एक नवीन पुस्तक आलेलं आहे वेध म्हणून, वेध. तर हा जो पुस्तक आहे या ठिकाणी प्रकाशन झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट मला महत्वाचं सांगू इच्छितो की एक व्यक्ती जे लेखक आहेत, प्रचंड तळमळ समाजाची आणि त्या माध्यमातून पुस्तकाच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकर एकंदरीत फुलेशाहू आंबेडकर हे घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम या ठिकाणी राजेंद्र बनसोडे सर जे आहेत ते करतायत. त्यांचं चळवळीमध्ये खूप मोठं योगदान आहे. चळवळीत ते प्रत्येक ठिकाणी असतात. सर, काय सांगणार आहात? आज तुमचं वेध हा पुस्तक प्रकाशन झालेला आहे. संघर्ष पुस्तक तुमचा होता आणि त्याला सुद्धा मोठ्या प्रमाणात लोकांचा प्रतिसाद मिळालाय. काय सांगणार आहात आज 5 डिसेंबरच्या दिवशी तुमचा स्टॉल नंबर कुठे आहे, काय आमच्या प्रेक्षकांना काय सांगणार आहात तुम्ही?
सर, असं आहे, या जगामध्ये बाबासाहेबा कोणी मोठा नाही आहे आणि हे पुस्तक मी बाबासाहेबांना समर्पित केलं आहे आणि रमाईला समर्पित केलं आहे. हा वैशिष्ट्य असं, हे समीक्षण पुस्तक असं आहे, आपली पत्नी, ते म्हणतात ना अनंत, असं म्हणतात की क्षणाची पत्नी अनंत काळाची माता, मग तिला न्याय मिळाला पाहिजे. म्हणून इथे राजेंद्र वंदना म्हणजे आम्ही दोघं आणि आई वडील बनसोडे हा नवीन प्रथा मी पाडण्याचा प्रयत्न करतो. माझ्या पत्नीला सुद्धा हा न्याय मिळाला पाहिजे. दुसरं 17 पुस्तकाचा हा समीक्षण आहे आणि चळवळीचे अंगानं जसं जायला पाहिजे तसं मी लिहिण्याचा प्रयत्न करतोय. तो वाचकाने ठरवावं काय आहे ते. तसं संघर्ष सुद्धा कविता संग्रह हे वाचकांनी ठरवावं, मी म्हणण्यापेक्षा वाचकांनी ठरवलं पाहिजे, तरच आंबेडकरी चळवळ गतिमान होईल असं मला वाटतं.
सर, मी तुम्हाला फार जवळून पाहिलंय, तुमचा जो तळमळ असतो एक ह्या चळवळीच्या प्रती खूप तुम्ही चळवळी म्हणजे मेहनतीनं चळवळीच्या संदर्भात माझ्याशी सुद्धा अनेक वेळेला तुम्ही बोलत असता. आज वेदमध्ये तुम्ही काय असं विशेष एक नमूद केलेलं आहे जे तुम्हाला आमच्या प्रेक्षकांना सांगावं असं वाटेल?
मी प्रथम असं सांगितलं, मी सांगण्यापेक्षा वाचकाने ते ठरवावं चुकी आहे की बरोबर आहे. आणि दुसरं महत्वाचं, हे माझ्या मित्रांनी दिलंय, हे धम्म चळवळ आहे. हे ॲप डाउनलोड जर केलं तर तुम्हाला सगळं सकाळ संध्याकाळ धम्माचे जे काय आहे गाथा वगैरे ते सगळं मिळेल. हे आम्ही हे मोफत वाटतो आणि याच्यामध्ये ते सगळं आहे असं मी विनंती करतो. हे मोफत ठेवलं आणि ते ॲप धम्मासाठी आपण हे करावं.
हा तुमचा स्टॉलचा नंबर काय आहे, कुठं कसं यायला पाहिजे? जर आपले अनेक लाखोच्या संख्येने भीमसैनिक या दादरच्या ठिकाणी येत आहेत, ऑन the way आहेत, अजून प्रवासामध्ये आहेत, ते कसे तुमच्याकडे आले पाहिजे या संदर्भात सांगा आणि तुमचा संपर्क नंबर सुद्धा देखील सांगा.
वंचित बहुजन आघाडीचा जो स्टॉल आहे त्याच्या बाजूला हे क्रांतिबा फुलेंचा स्टॉल आहे, तसं बाजूला IDB stall आहे, त्याच्या समोर हा स्टॉल आहे.
वंचित बहुजन नंबर सांगा तुम्ही.
720888.
नाही, असं सांगा माझं.
मी राजेंद्र वंदना लक्ष्मीबाई व्यंकप्पा बनसोडे. माझा मोबाईल नंबर असा आहे 7208887920. जय भीम.
तर कोमल प्रकाशन म्हणून त्यांचं बुक स्टॉल आहे, आपण इथे खरंच नक्की भेट द्या. कारण कसं आहे, पुस्तकाच्या माध्यमातून प्रॉफिट कमवून एक प्रकारचा उदरनिर्वाहासाठी हा स्टॉल नाही आहे. मला प्रामुख्याने सांगावं असं वाटेल, कारण इथे हजारो पुस्तकाचे स्टॉल्स आहेत, तरी देखील मी या स्टॉल्सला, कारण अजून इथे लाईटी सुद्धा लागलेलं नाहीये मित्रांनो, म्हणून या स्टॉलला प्रामुख्याने आलोय. त्याचं कारण आहे त्यांची जी तळमळ आहे ना, कुठल्याही मोबदला. आता हा जो पुस्तक आहे, हा पुस्तक 100 रुपयाचं पुस्तक आहे. वेद हा पुस्तक 100 रुपयाचा आहे आणि याला सुद्धा विशेष त्यांनी तुमच्यासाठी खास डिस्काउंट, आज डिस्काउंट म्हणजे मला वाटतं हे छापतानाच त्यांच्याकडनं ते बोलत होते की प्रचंड खर्च झाला सर, कारण याच्यामधनं खर्च सुद्धा निघत नाहीये. त्यांचा फक्त तळमळ एवढंच आहे की पुस्तक आहे हे घराघरापर्यंत पोचला पाहिजे, चळवळ हे घरामध्ये पोचलं पाहिजे, हे त्यांचं प्रामाणिक एक मत आहे. संघर्ष देखील याला सुद्धा प्रचंड प्रतिसाद लोकांचा मिळालेला आहे.
संघर्ष तुम्ही जर कोणी वाचला नसेल तर संघर्ष हा पुस्तक देखील खूप चांगलं पुस्तक आहे. मी स्वतः हा पुस्तक वाचलेला आहे. तुम्ही देखील इकडे आलात तर नक्की सर डिस्काउंट मिळेल ना?
50% डिस्काउंट देणार आहे. आणि मला यातून लोकांपर्यंत पोचलं पाहिजे, हा विचार, बाबासाहेबांचा विचार पोचलं पाहिजे. यात मला काय कमवायचं नाही, या खर्चातूनच दुसरं पुस्तक यावे अशी माझी अपेक्षा आहे.
नक्कीच. तर अशा पद्धतीनं आज आम्ही तुम्हाला एक खास पुस्तकाचा स्टॉल तुम्हाला दाखवलेला आहे. आपल्याबरोबर नवी मुंबईमधलेच आपले अजून काही बांधव आहेत, त्यांचाही उद्या या ठिकाणी पुस्तकाचा स्टॉल लागणार आहे. सर, काय सांगणार आहात आजच्या दिनी तुमचं देखील पुस्तकाचा स्टॉल आणि ते स्वतः गायन करतात, भीमगीते ते स्वतः सादरीकरण करतात, सुंदर असं त्यांचं आनंद शिंदेसारखं त्यांचं तुम्ही बघत असाल, ते दिसतात सुद्धा तसे आणि गातात सुद्धा तसेच. काय सांगणार आहात सर तुमच्या स्टॉल बद्दल?
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी जास्त बोलत नाही, पण माझा आज पहिली वेळेस मी पुस्तकांचे स्टॉल लावत आहे. रोडवरच आहे माझं स्टॉल. नक्कीच तिथं तुम्हाला संविधान अगदी कमी पैशात भेटतील, हे माझी हे आहे.
नक्कीच त्यांच्या मुलाचं नाव सुद्धा संविधानच आहे, मला मगाशी कळालं. बघा, तुम्ही ह्या स्टॉलला जर तुम्हाला भेट द्यायचा असेल, इथून पुस्तकं जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर पाठीमागे BRSP म्हणजे बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी जो आहे त्यांचं इथे स्टॉल आहे. म्हणजे त्यांचा जो या ठिकाणी स्टॉल आहे त्याच्या बाजूलाच लागून जसं तुम्हाला मगाशी <clears throat> Navi मुंबईचे हे दोन्ही स्टॉल तुम्हाला या ठिकाणी दिसतील. आणि समोरच्या साईडला क्रांतिबा महात्मा ज्योतिबा फुले व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नम्र अभिवादन म्हणून एक संस्थेच्या एक्झॅक्टली अपोजिटच्या साईडला आणि एक त्या ठिकाणी BS पण आहे आपलं म्हणतात त्याला की पोलीस चौकी आहे तुझ्या मला वाटतं वंचित बहुजन कार्यालय देखील आहे. तुम्ही म्हणजे सहजपणे इकडे पोहोचू शकता. त्या पद्धतीनं आज तुम्हाला हा जो स्टॉल आहे, हा स्टॉल मला दाखवायचं होतं प्रामुख्याने, म्हणून मी आज लाईव्ह आलो. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून प्रत्येक व्यक्ती इकडे आलं पाहिजे. आणि तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी काही लोकांशी सुद्धा तुम्हाला बोलण्यासाठी देणार आहे, पण तो वेगळा लाईव्ह होणार आहे, म्हणून हा व्हिडिओ इथेच थांबवतो. पाहत राहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. इथेच थांबतो तुर्तास. धन्यवाद.